बापू, तुमचं अभिनंदन. काय सांगाल, आज तीन बैल गुलालात राहिले.
नंबर तासावरून कडणी वासरू एक नंबर केला.
हां.
म्हणजे कडणी पळायचं एवढं सोपं नाही, पण आदत वासराची दमक म्हणावं लागेल त्याच्या अंगात.
मित्रांनो, आपण आहोत आता पठारवाडीच्या आदत हिंद केसरी मैदानामध्ये. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरलेली आहे. तो म्हणजे सोन्या 2211 आणि त्याच्या जोडीला पळाला शंकर उर्फ बोला.
हो.
बरोबर ना? तर काय सांगाल, आपल्या समवेत ओंकार शेट आहेत, कशा पद्धतीनं आजचं मैदान झालं?
आजचं मैदान एकदम पारदर्शक आणि एक नंबर मैदान झालं. उजाडाच्या आत फायनल झाली, हे महत्वाचं आहे.
हां हां हां
मैदान पारदर्शक, एक नंबर मैदान करून दाखवलं पठारवाडीकरांनी किंवा नाना प्रशासन
हां. मित्रांनो, हा जगदीश बापूंचा सोन्या 2211 आहे, बापूशेठ आंबेकर यांचा आहे.
आणि बापूशेठ आंबेकर.
अतिशय सुंदर असा पळाला आणि ज्या इतक्या दिवसापासून ज्याची चर्चा होती की पिस्टनला कोणीतरी एक जोडीदार असावा, जोडीदार असावा, आणि आता हे पहिलंच मैदान की एक नंबर केलं जायचं.
हो, हा, हे पहिलंच मैदान एक नंबर केलं. दोन दोन तीन दोन नंबर दोन चार वेळा झाले. आज हे पहिलंच मैदान आणि आजचा आनंद म्हणजे वेगळा आहे.
बर बर. हां,
असं कडाने पळून एक नंबर केला आहे त्यांनी त्याच्या.
सगळ्या मैदानामध्ये जास्त चर्चा अशी झाली की गाडीनं 7 नंबर तास होता ना, 8 नंबर तास, हा 8 नंबर तास.
हो, 8 नंबर तास होतं. आज 8 नंबर तास हो ना, कडानं पब्लिकनं पळून एक नंबर केला, ह्याचा खूप लय मोठा आनंद आहे.
बरं बरं.
आणि तिन्ही फेऱ्या अंतरात गाडी.
शंकरच्या विषयी काय सांगताल?
शंकर तो बैला, तो बैलाचा नाद नाही करा, तो बैल इतका गाडी ओढतो खालून.
कुणाचा आहे तो बैल? कुणाचा बैल आहे?
तो समीर शेट वारकर, अजित शेट जागदार आणि सुजित भोसले मोरगाव यांचा आहे शंकर बोळा.
बर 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 बर.
तो बैल म्हणजे इतका गाडी ओढीत होता ना, आम्हाला वाटलं नव्हतं की गाडी आज एक करीन.
हां,
तो बैल बी आतून इतका गाडी ओढीत होता की म्हणजे त्याचा नाद नव्हता करायचा एवढा गाडी.
एक कर. हा, आणि विशेष म्हणजे आज पुकारलं गेलं की बापूंची 3 बैल गुलालात राहिली का?
हा, आज आज बापूंची 3 बैल गुलात राहिले.
कोण कोणते सांगा?
एक सिस्टम राहिला, लक्ष एक राहिला आणि हा सोन्या तो बी बापूंचाच आहे राजा, तो बी म्हणजे का गट काढला होता.
हा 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 हा, ह्याचं नाव काय? बापू. हा, राजा गट काढला होता. आणि ते गुलालात राहिलेले 3 कुठले कुठले? सोन्या एक राहिला, हा सिस्टम म्हणून आहेत.
हा सोन्या एक, इकडे लक्ष आहे आणि सिस्टम म्हणून आहे, 3 बैल.
सिस्टम बरोबर कोण पळालं?
सिस्टम बरोबर महबूब पळाला आणि लक्षाबरोबर तो बाजीराव पळाला.
बाजीराव पळाला. ह्याचं कसं काय नियोजन करण्यात आलं सोन्याचं आणि शंकरचं? का वाटलं शंकर बरोबर पळावा तुम्हाला?
शंकर बरं आमची सगळ्यात पहिले ज्यावेळेस नवीन घेतला त्यावेळेस पहिल्या मैदान शंकर बरोबर पळाला होता आणि गुलाल करून दिला होता त्या बैलाने आपल्याला.
हा बरं बरं. कसं काय आगामी हिंदकेसरी वडकीचं मैदान आहे, हिंदकेसरी पुसेगावचं मैदान आहे, 2 हिंदकेसरी मैदान आहेत.
आणि
पिस्टनची कशी तयारी चालली आणि सोन्याचे कसं काय नियोजन असणार दोन्ही?
पिस्टनचं तर जोरातच नियोजन आहे आणि सोन्याची बी आता हिंद केसरी वाटचाल जोरात चालू आहे सध्या तरी.
हां मित्रांनो, हाच तो सोन्या आहे 2211 ज्याची आता
आणि काहीतरी सिद्ध करून दाखवून आपल्याला एवढी गॅरंटी त्याच्यावर. बैल तर आहेच गॅरंटी त्याची, काही विषय नाही.
आदत मैदान. ओंकार, आता तुम्ही बऱ्याच मैदानात असता, जास्त करून तुम्ही आम्ही आपण सगळे ओपनच्या मैदानात असतो, पण आता सगळ्यांना आदत मैदानाची गोळी लागली का?
आदत मैदानाचं म्हणजे आपण ओपनला बी याला पळावतो.
हां
आदतचं काय असं काय नाही की आपल्याला आदत ओपन सगळं चालतं.
हां
आणि आता पण ओपनला बी राहिलेलं आहे.
हां. आणि विशेष म्हणजे आज गाडी कोणी चालवली सोन्याची आणि शंकर उर्फ बोलाची?
आमचा गाडी फिक्स सनीच आणतो, म्हणजे सनी बावेच्या तोच गाडी आणतो फिक्स.
हां, सनी. बरं, आणि सिस्टमची कोणी चालवली गाडी?
सिस्टमची गाडी हाणून हाणून आणली.
हा ड्रायव्हर आणि दुसरा बसलेला तीच ती
लक्ष आणि त्या बाजूला छोट्या ड्रायव्हर कोराळ्याने आणली गाडी.
छोट्या ड्रायव्हर कोराळ्याने हाणली.
हो हो, आजचा आनंद वेगळा आहे.
म्हणजे आज तीन बैल गुलाला चालली की हा आज.
आज तिन्ही बैल आमची फायनल राहिले घरातले आहेत ना बापू?
बरं बरं, बापू कुठे आहेत? आले का? बापू पण आहेत. आणि आता नियोजन कसं काय असणार आहे सोन्याचं?
घ्या घ्या. आता नियोजन 17 तारखेला उडकीला असेल, त्याच्यानंतर पुसेगावला असेल मैदान.
बरं, आणि ते पुसेगावला दोन मोठी मैदान. आता आरामावच का?
आता आरामच.
नवीन चेहरा आदत मैदानामुळे उजेडात यायला लागल्यात. नवीन चेहरे बैलगाडी शर्यतीला ज्याची आवश्यकता होती ती दिसून यायला लागले, तर काय वाटतंय तुला कसं?
नवीन चेहरा म्हणजे <clears throat> काहीतरी गाडावलं तर काहीतरी आहे, नाहीतर काय नाही.
बरोबर.
म्हणजे काहीतरी संयम आणि कष्ट असल्याशिवाय काय गुलाल फळ नाही त्याचा.
हां, ड्रायव्हरच्या विषयी काय सांगाल आजच्या?
ड्रायव्हरचा विषय वेगळा, ड्रायव्हरचा नाद नाही करायचा.
हां
तो गाडी इतका जटून आणतो ना, म्हणजे घरात म्हणजे भावाचे पण लय जटून गाडी आणतो, त्याच्यासारखा गाडी हानीत नाही.
हां, घरातला स्वतःचा घरचा साज असले का?
स्वतःचा बैल आहे, त्या बैलच त्याचा आहे आणि तो स्वतःचा बैल असल्यासच गाडी आणतो.
हां, बरं. आपल्या समवेत बापू आहेत. जगदीश बापू नमस्ते. काय सांगाल आजचं पिस्टन नंतर आता सोन्याने एक नंबर केला आज मैदानामध्ये.
नाही,
जवळपास 600 प्लस गाडी होती, या गाड्यांमध्ये कडनं पळून फायनलला एक नंबर केला, काय सांगाल त्याच्यात?
तेच वेगळा आनंद आहे. कडाने पळून एक नंबर करणं मग हे ह्याच्यात हे नाही, पण कडाने पळून आज एक नंबर केला त्या आनंद थोडा मग तोच आनंद लय मोठा आहे मला.
हां हां हां, तो सगळ्यात मोठा आनंद आहे ना.
हा, कारण कडाने पळून एक नंबर करणं तसं एवढ्या मोठ्या ह्याच्यात हे नाही, पण ते झाला पाहिजे.
हां हां, झाला पण. आणि काय सांगाल, जोडी कशी पळती?
नाही, जोडी एक नंबरच पळते.
जोडी एक नंबर पळती ना?
आणला तेव्हाच पहिल्याच मैदान त्यांनी गुलाल करून दिलं, तर नंतर आता परत दुसऱ्यांदा आणली गाडी, पण एक नंबर.
बर. बापू तुमच्या चेहऱ्यावरती आज वेगळाच आनंद आहे. पिस्टन नंतर आता अजून एक वाघ तयार केला की धावून येईल तुम्ही.
हो,
हा हा, काय सांगाल त्याच्याविषयी?
एक नाही नाही
काय सांगाल सोन्याच्या विषयी काय सांगाल?
नाही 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 सोने पळतोच. ज्या पहिल्याच मैदान आणलं, दुसऱ्या दिवशी आम्ही गाडी आणली आणि त्या ह्याच्यातच आम्ही फायनलला राहिलो होतो.
हा, राहिला होता. बर बर बर.
हां,
आणि घराच्या जवळच मैदान झालं.
हो.
बर बर. काय वाटतंय, अपेक्षा काय तुम्हाला? मोठं मैदान येते आता, वडकीचं हिंद केसरी जुनं पारंपरिक, त्यानंतर सगळ्यात जुनं म्हणजे पुसेगावचं हिंद केसरी मैदान, दोन हिंद केसरी मैदान आहे डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्याच्या दरम्यान.
ना
काय वाटतंय, काय अपेक्षा बाळगल्यात तुम्ही पिस्टनकडनं आणि सोन्याकडनं?
नाही नाही, पिस्टनने तर अपेक्षा सर्व पूर्णच केलेल्या आहेत.
हां,
आता सोने बी ती अपेक्षा पूर्ण करेल.
बर बर. आणि आज तुमच्या भाऊ दुसरे म्हणजे बाप्पू आंबेकर, त्यांच्याविषयी काय सांगाल?
हो,
त्यांची कोणती कोणती बैल गुलालात राहिली दाखवा आम्हाला. आणि बाप्पू आहेत का?
या की. हो, आहेत की.
बाप्पू ह्याचं नाव काय आता?
हा सिस्टीम गोकुळ मोडक आणि बापूसाहेब आंबेकर यांचा सिस्टीम आणि
सिस्टीम आहे. बापूसाहेब आंबेकर यांचा सिस्टीम आहे. हा किती नंबरला उतरला? 6 नंबरला.
6 नंबर.
कोण होतो ह्याचा पैरेकरी? महबूब. महबूब तो. बर बर बर. एकदम सुंदर गाडी पळाली ना आज.
हो, गाडी चांगली पण.
आनंद वेगळाच असेल बापूसाहेब.
हो हो.
हा बापू, तुमचं अभिनंदन. काय सांगाल, आज 3 बैल गुलालात राहिल्यात.
चांगलं.
हा, काय विशेष काय सांगाल तरी पण? हा.
आणि एक नंबर केला सोन्याने, त्यात लय आनंद आहे.
हा, आणि आज कोणकोणती बैल राहिली प्रेक्षकांना सांगा तुम्ही.
लक्ष राहिला 3 नंबरला.
लक्षात 3 नंबरला उतारा, त्याचा जोडीदार कोण होता?
लक्षाबरोबर ते उरुळी कांचनवाल्या पोरांचं वासरू होतं.
बाजी.
बर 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 आणि बाजी.
बाजी.
आणि त्याचा चालक कोण होता?
छोट्या ड्रायव्हर.
छोट्या ड्रायव्हर. आणि त्यानंतर दुसरं?
सिस्टम.
सिस्टीम. सिस्टीम बरोबर कोण होतं?
सिस्टीम बरोबर महबूब होता.
महबूब होता.
वैभव मोठ्यांचा.
बरं बरं आणि त्याचा चालक कोण होता?
त्याचा चालक हानू ड्रायव्हर.
ड्रायव्हर.
किती वेळा तासावर पळाली ती गाडी से फायनलला?
एक नंबर.
एक नंबर तासा.
एक नंबर. आणि लक्ष किती वेळा तासावर पळाला?
4 नंबर तासा पण.
आणि जे महत्वाचे म्हणजे एक नंबर केला त्याच्याविषयी काय सांगाल आता?
8 नंबर तासावरून कडणी वासरू एक नंबर केला.
हां.
म्हणजे कडणी पळायचं एवढं सोपं नाही, पण आदत वासराची दमक म्हणावं लागेल त्याच्या अंगातली, ती त्यांनी
बर. बर बर
आता बापू, तुमचीच गाडी एक नंबरला होती ना 8 नंबरला होती, तर तुमचे मनस्थिती कशी होती?
दाखवली आज. ते चिठ्ठ्या पण मीच काढल्या होत्या, सगळी म्हणायला लागली बापूने आमच्या नाही काय स्वतःच्याच गाड्या कडणी काढल्या, सगळी चर्चा चालू होती.
बर, म्हणजे नशिबाचा भाग आहे जर तर.
आणि असू द्या, नशिबाचा भाग आहे.
बरं बापू, एक वेगळाच आनंद आहे का ज्या परिसरामध्ये आपण राहतो त्या परिसरामध्ये एवढे वर्ष आपण कष्ट घेतल्यानंतर आपल्याच भागामध्ये आपली बैलं गुलालात राहतात, एक वेगळा अभिमान वाटतो, वेगळा आनंद आहे का?
नाही, आनंद आहे ना त्याच्या.
काय ह्या खरेदी सगळ्या सार्थकी लागलेत का बापू?
एक नंबर.
हं? का सोन्याविषयी काय सांगाल? 22-11.
सोन्याविषयी सांगन तेवढं कमी आहे आता.
हां, त्याच्याबरोबर जो भोला उर्फ शंकर पळाला,
खूप पळाला बैल, जेवढा अंदाज होता मला त्यापेक्षा खूप जास्त पळाला बैल आज.
जवळपास 600 प्लस गाडी होती. एवढ्या सगळ्या गाड्यांमध्ये नंबर करणं आणि एवढ्या गाड्या गुलालात राहणं ह्यासाठी एक महत्त्वाचं नियोजन लागतं.
हा,
त्या पद्धतीने किती दिवसापासून तुम्ही नियोजन करत होता?
नियोजन एवढ्या 2-4 दिवसातच झालं.
एवढ्या 2-4 दिवसातच झालं. बरं बरं काय सांगाल आगामी नियोजन काय लक्षाचं, कुठल्या मैदानात दिसेल पळताना?
लक्ष आता 17 तारखेला वडकीला,
17 तारखेला. आणि त्याचबरोबर हा सिस्टीम कुठल्या मैदानात दिसेल अजून?
17ला दिसेल सगळी बैल आता.
17ला दिसणार सिस्टीम ही आणि सोन्या पण, त्याच्या जोडीला पिस्टन पण बरोबर दिसणार.
हो हो, पिस्टन पण.
बरं चला बापू, तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून म्हणजे
धन्यवाद.
दोन्ही बापूंचे असाच हसरा चेहरा.
हसरा चेहरा कायम राहू. चालतंय. नमस्ते मित्रांनो, आपण आहोत आता पठारवाडीच्या मैदानामध्ये. या ठिकाणी प्रथम क्रमांकाची मानकरी बैलजोडी ठरलेली आहे सोन्या 22-11 आणि त्याच्या जोडीला पळाला शंकर उर्फ भोला. आपल्यासमवेत नाना गोरडे आहेत. नाना नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल शंकर आणि सोन्याच्या जोडीच्या विषयी? 8व्या तासातनं पळून एक नंबर केलाय, कडनं पळून एक नंबर केलाय.
आज एक नंबरच गाडी पळाली, कारण कडचं तास आल्या आम्हालाच वाटलं नव्हतं एक नंबर होईल म्हणून, पण त्यांनी ती करून दाखवलं आज.
हां, बर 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 बर
आणि ते सोन्या पण कडून एक नंबर वासरू पळालं. आणि
शंकर उर्फ भोलाच्या विषयी प्रेक्षकांना माहिती द्या, कुणाचा आहे, मालक कोण आहेत आणि कुणाच्या नियोजनामध्ये सध्या तो पळतो?
शो बैल अजित शेख जगदाळे यांच्या घरचाच खोंड आहे, पण ते समीर शेठ वाडकर दरेवाडी आणि अजित शेठ जगदाळे दोघांच्यात खोंड आहे.
बर. हां हां, दोघांच्यात खूण आहे. बरं, आणि कुठं असतो हा?
हा, दोघांच्यात आहे. शो मोरगावला असतो.
मोरगावला. आणि कुठल्या खांदी पळतो?
हा, तो डावीने फिट, हा फिट डावीने.
डावी खांदी. तर आता नाना कितवा म्हणजे आत्तापर्यंत किती त्यांनी प्रथम क्रमांक पटकवलेले आहेत?
त्यांनी तसं ओपनमध्ये ना आदतमध्येच पहिलं तो आदत असताना एकदा कॉकटेलवर एक नंबर केलता आणि एकदा सोन्या संग्रामवर एक नंबर केलता आणि आज तिसरा एक नंबर आहे त्याचा.
हां. हां हां, संग्रामभर, आणि आज तिसरा एक नंबर आहे.
हो.
काय सांगाल, फाटी कशी होती, आयोजकांनी आयोजन नियोजन कसं केलं होतं?
नाही नाही, फाटी चांगली होती, आयोजन नियोजन पठारवाडीकरांचं एक नंबर झालं, मैदान बी चांगलं घेतलं, गाड्या सुट्टी निकाली सगळं व्यवस्थित.
मैदान आदतचं होतं तरी मोठ्या संख्येने बैलगाडी मालकांनी प्रतिसाद दिला, 600+ गाडी आली.
आदत. हो हो.
काय सांगाल त्याच्याविषयी?
नाही, आता काय होतंय, पुणे भागातली मैदान चांगलीच होतात आपली, पुणे जिल्ह्यातली मैदान चांगले होतात, त्यामुळं पार पूर्ण महाराष्ट्रातनं गाड्या येतात आणि आज सगळे टॉपचे एक नंबरचे बैल सगळे होते, पण त्यात पळून एक नंबर केला ते आम्हाला लय समाधान आहे आज, अभिमान आहे, अभिमान.
बरोबर बरोबर आहे, लय अभिमान वाटतो. बरं, आणि विशेष म्हणजे नाना, ह्या आजचा जो चालक होता शंकर आणि सोन्याच्या गाडी बसला होता, चालकाच्या विषयी काय सांगाल?
आता चालक सनी ड्रायव्हर म्हणजे काय ते रन मशीनच आहे, त्याला काय म्हणजे काय सांगायचीच गरज नाही आणि तोच हाणतो याची गाडी एक नंबर.
हां बरं,
आता 9-12ला आपण गुलालात होतो आणि आजही एक नंबर केला.
हा, 9-12ला 3 नंबर केला.
म्हणजे शंकरने लागोपाठ दुसरा गुलाल घेतला,
हो, तिसरा
तिसरा
तिसरा गुलाल घेतला लागोपाठ.
तिसरा चोराड्याला राहिली होती गाडी.
म्हणजे ज्या तुम्ही मैदानांमध्ये गेला मागच्या तीन, त्या तिन्ही मैदानामध्ये गुलाल केलाय,
हा, 3 गुलालात गुलाल, आणि त्या दिवशी चांगल्या नामांकित मैदानात 3 नंबर झाला, आज एक नंबर.
म्हणजे कंटिन्यू गुलालच तुमच्या नशिबी आता आलाय.
हो,
हां, काय अभिमान वाटतो, कसं वाटतं?
अभिमान वाटतोय आम्हाला एवढंच की गावचा खोंड आमचा पळतोय, आम्हाला लय अभिमान वाटतो की आमच्या इथली पण एक नंबरमध्ये बैल, पण आता हे पळतोय, आले मालक आले.
हां हां हां, बरं, मालक पण आले, माझ्या यांच्याकडे नियोजन असतं. काय नाव सांगा प्रेक्षकांना, त्यांचं नाव कळू द्या.
हा,
आज.
अजित जगदाळे.
अजित जगदाळे, काय सांगाल, आज कसा आनंद आहे तुमचा?
आनंद एक नंबर झाला, कारण एक नंबरची अपेक्षा होती.
हां
गाडी कडेला लागल्या थोडंसं वाटलं, पण झाला सुट्टा एक नंबर झाला.
बर, सुट्टा एक नंबर झाला, भारी वाटतंय ना?
भारी वाटलं.
कसं आता आगामी नियोजन कसं काय असणार आहे त्याचं?
आगामी 2-4 मैदानं जो चांगलीच आहेत
हां, वडकीचं हिंद केसरी मैदान आहे, त्यानंतर पुसेगावचं हिंद केसरी मैदान, दोन्ही मैदानात दिसेल का आम्हाला?
दोन्ही मैदानात. गेल्या वर्षी पहिल्याच म्हणजे बारीक होता आपल्या पहिल्याच मागच्या वर्षी ना पहिल्याच मैदानात आदतला नेला पुसेगावला आणि दोन्ही आदत वासरं आणली.
हां हां,
आम्हाला बघायला जायचं होतं मैदान आणि कडन एक नंबर तासाने गाडी आणली आणि कडला चौथ्या गटात गट पास केलता पुसेगावला ओपनला.
बर, गटपास केला पुसेगावला. बरं बरं, कसं वाटतंय आजचं, कसं वाटतंय मैदान कसं केलं आज?
हा, आज भरपूर आनंद झाला,
सगळं पब्लिक, सगळं मैदानातलं पब्लिक सोन्या आणि शंकर उर्फ भोलाला बघायला गर्दी केली, तिकडे गाडीने एक नंबर केला, त्यावेळेस कसं वाटलं?
लय लय भारी वाटलं, म्हणजे आनंदच मावाना.
हां, त्याचबरोबर बापूसाहेब आंबेकर आहेत, त्यांची 3 बैल गुलालात राहिल्यात, काय सांगाल त्यांच्याविषयी?
हा, त्यांची बैल कंटिन्यू आता ते बैल मोठ्या पायऱ्यात पळतात, त्याच्यामुळे कंटिन्यू मग गोलालाच असतात,
आयोजन नियोजन कसं असतं बापूंचं?
चांगलं असतं.
चांगलं असतं. ना ना, बापूसाहेब आंबेकर असतील किंवा जगदीश बापू शिंदे असतील, दोन्ही बैल मालकांच्या विषयी काय सांगाल? आज त्यांची बापूसाहेब आंबेकरांची 3 बैल गुलाला येत आहेत, त्याचबरोबर बापूंचा सोन्यासुद्धा गुलाला येते जगदीश बापूंचा.
आता ते वडकीचं तुम्हाला सांगायचं म्हटलं तर सगळी टॉपचीच बैलं पळतात. बापूसाहेब आंबेडकर आंबेकर बापू, बापूंची पण एक नंबरच बैल, कारण त्यांचा तो पक्ष असन हे असन सगळी टॉपमध्येच बैल पळतात.
आंबेकर साहेब. हां, बर बर, टॉपमध्ये. हां
आणि जगदीश बापूंचं पिस्टन, त्यानंतर हे पण वासरू आता पिस्टनला अजिबात कमी नाही, तेवढंच पळतंय ते बी.
हां, बर, ते पण सर.
हा,
त्याचबरोबर ह्याच्या सोन्याचं कसं काय त्यांनी तयारी करून घेतलेली जगदीश बापूंनी किंवा बापूंनी, बापू आंबेकरांनी?
ते आता काय
हां
हे पहिल्यांदा गाडी हीच पळाली होती.
पहिली पण एकदा पळाली होती
हां, कुठं पळाली होती पहिल्यांदा?
तो सोन्या त्यांनी ज्यावेळेस खरेदी केला त्यावेळेस वीरकरवाडीला हिंदकेसरी मैदान होतं.
हां हां हां, किती महिन्यापूर्वी पळाली होती साधारण?
एक 2-2.5 महिन्यापूर्वी त्यांनी जी सोन्याच्या घेतला पहिल्याच मैदानात वीरकरवाडीला हिंदकेसरी मैदान आदतचं मैदान होतं, तिथं गाडी गट फायनल अंतरात राहिली.
हां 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 हां,
पण त्यावेळेस पण फायनलला गाडी अशी कडवच गेली एक नंबर तासावर.
बर बर. आज नाही, आजच्या ह्या आदत हिंद केसरी पठारवाडीच्या आदत हिंद केसरी मैदानानं महाराष्ट्राला नवीन चेहरे दिले का हो?
त्यावेळेस गाडी आमची थोडी लॉबी झाली.
आगामी जी दोन मोठी हिंद केसरी मैदानं येत आहेत त्याच्या पार्श्वभूमीवरती कसं वाटतंय, नवीन चेहरे बघायला मिळाले तुम्हाला?
हो नक्कीच. हो.
चालतंय, धन्यवाद दादा. आणि नाना, जाता जाता एक प्रश्न, आता आगामी नियोजन कसं काय असणार त्याचं?
ते आता आगामी नियोजन सुजित भोसलेच करतो सगळं.
सुजित भोसले. आणि काय वैशिष्ट्य काय सांगाल त्याचं?
हा, ते त्या बैलाचं वैशिष्ट्य असं आहे की घरचीच गाय आणि पहिल्याच्या त्याचा खोंड आहे तो.
हां, बर बर
आणि त्या गायचं पण वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी झाल्यानंतर त्याला चिकसुद्धा पिऊन दिला नाही, म्हणजे दूधच पिऊन दिलं नाही त्यांनी, तिला जर्शी गायला पाजलेला आहे तो खोंड.
बर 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 बर
म्हणजे त्या स्वतःच्या आईचं दूधच नाही त्याला, चिकसुद्धा नाही, असं हे.
बर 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 बर. हां, म्हणजे जर्सी गायनी जर्सी गायच्या दुधावरती.
जर्सी गायला डायरेक्ट पेलेला आहे तो, जसं आपण हा त्याच्यावरती हे झालं आहे.
बर बर बर, त्याच्यावरती अजून बी दूध पितो का?
आता नाही दूध नाही, आता खुराकच दूध नाही त्याला.
खुराक आहे.
पण जे मालकांनी जे त्याच्यावरती कष्ट घेतलं तर ते पांग फेडलं का त्यांनी?
हो, पांग पांग फेडला,
वांग फेडलं.
कुठल्या खांदी ठांबे?
पांग त्याने फेडला. आता डावी डावीने फिट, हा फिट.
हा, डावी खांदी ठांबे. मित्रांनो, हाच तो शंकर उर्फ भोला आणि त्याच्या जोडीला पळाला जगदीश बापू शिंदे, त्याचबरोबर बापूसाहेब आंबेकर यांचा सोन्या एक 22-11 ही आदत हिंद केसरी मैदानातील एक नंबरची मानकरी आहेत.